अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. कुणी कितीही आग्रह केला तरी हे पदार्थ खाऊ नका, इडापिडा संकटे मागं लागतील. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला खूप महत्त्व आहे. प्रत्येक सण हा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला होली दहन केले जाते. होली या दिवशी घरासमोर होळी पेटवली जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. तर या दिवशी तुम्ही चुकूनही कोणी काही दिलेल्या वस्तू खायच्या नसतात. कसंही काही वस्तू अशा आहेत की खाल्ल्यानंतर ते आपल्या आरोग्यावर खूप मोठे परिणाम होतात आणि घरामध्ये भांडणे, तंटे, वादविवाद होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला कसं जे आपला आर्थिक प्रॉब्लेम जर आपला असेल तर तो सुद्धा आपला जास्तच वाढतो. त्यामुळं काय करायचं तर दुसऱ्याने दिलेल्या वस्तू त्या दिवशी खायच्या नाहीत. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे ती कोणत्या वस्तू खायच्या नाहीत. तर भरपूर वेळेला असं होतं की काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्यामुळं आपली मुले आजारी पडतात किंवा घरामध्ये आर्थिक टंचाई जाणवते, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, पतीची पण प्रगती होत नाही, घराची प्रगती कोणीतरी थांबत असते. त्यामुळे आपल्याला आर्थिक संकटांना सामोरं जावं लागतं. काही तांत्रिक गोष्टी केल्या जातात, पण आपल्याला ह्या गोष्टीवर कसं विश्वास नाही, पण ज्याच्यावर ही क्रिया होती त्यांच्या ह्या गोष्टीवर विश्वास असतो. तर पौर्णिमा कधी आहे आणि कोणत्या वस्तू खायच्या नाहीत हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर 24 मार्चला सकाळी 9:54ला पौर्णिमा सुरू होते आणि 25 मार्चला दुपारी 12:30ला ते संपत आहे. तर जो हा काळ आहे त्यामध्ये आपण दुसऱ्याने दिलेल्या कुठल्याही वस्तू खायच्या नाहीत. कसंही कोणाच्या मनात काय काय चाललंय हे आपल्याला थोडंच माहिती आहे, कारण प्रत्येक व्यक्ती ही आपल्या नकारात्मक विचार त्यांच्या मनात असतात आणि आपण त्याच गोष्टी खाल्ल्या तर आपले विचारही तसेच होतात. त्यामुळं दुसऱ्याच्या वस्तू कधीही खायच्या नाहीत. कसं आहे, सगळे चांगले नसतात, कसं पाच हाताची बोटं सारखीच नसतात ना, म्हणून कोणी काय देईल ते आपण खायचं नाही. तसेच या दिवशी सफेद वस्तू एकही खायच्या नाहीत, की जसे दूध, भात, दही, खीर, सफेद पेढा ह्या वस्तू आपल्याला ह्या दिवशी खायच्या नाहीत. कुणी कितीही आग्रह केला किंवा नातेवाईकांनी आग्रह केला तरीही त्यांच्या तुम्ही ते गोष्टी खाऊ नका. जर तुम्हाला वाटत असेल हा हा स्वामी की सेवेकरी, हा स्वामीची खूप सेवा करतो, ह्याच्या घरामध्ये 2 नंबरचा पैसा कधीही येत नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यांच्या घरचं थोडंफार खाल्लं तरीही चालेल. तसेच तुमची जर मुलं लहान मुलं असतील आणि ती बाहेर खेळायला जातात तर त्यांना कसं कुणीही काही दिलं तर खायची सवय असते, त्यामुळे त्यांनीही तुम्ही त्यांना अगोदर सांगून ठेवा की कुणी तुम्हाला सफेद गोष्टी खायला दिल्या तर तेच खाऊ नका. तर शक्यतो तुम्ही होळीच्या दिवशी शेजारी किंवा नातेवाईक यांच्या घरी जाऊ नका. अगदी वाढदिवस असला तरी त्यांच्या घरी जा, परंतु कसं आहे त्यांचं त्या दिवशी काही खाऊ नका, उपवास आहे असं म्हणा आणि त्या गोष्टी तुम्ही टाळायचा शक्यतो प्रयत्नच करा. पण जर लईच एखाद्याने फोर्स जर केला तर तुम्ही ते खाल्लं तर काय करायचं, घरी यायचं आणि काळा कपडा घ्यायचा, त्यात थोडं तीळ बांधायचं आणि त्याची पोटली बनवायची आणि ते आपल्यावरून 7 वेळा फिरून ती आपण जे होलिका दहन करणार आहोत त्याच्यामध्ये ते टाकून द्यायची आणि माझ्यावर जे कोणी नजर इडापिडा केली ती ते माझ्यावर निघून जाऊ असं म्हणायचं आहे आणि घरी यायचं आहे. तर त्या दिवशी कसं आहे, घरातली वस्तू एक गोष्ट आपल्याला ह्या आपल्या घरातली पण कोणालाही द्यायची नाही. तर ती वस्तू कोणती, तर झाडू. कसं आहे, झाडू ही लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. त्यामुळे अगदी 5 मिनटं जरी तुम्ही झाडू त्या दुसऱ्यांना दिला तर आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाऊन लक्ष्मीची बहीण असं म्हणतात की अलक्ष्मी आपल्या घरी येते. तसे दुसरी गोष्ट म्हणजे कसं, दूध, तांदूळ, साखर ह्या पांढऱ्या रंगाच्या वस्तू कुणालाही द्यायच्या नाहीत. तर सायंकाळच्या वेळेसही चुकूनही या वस्तू द्यायच्या नाहीत. तसेच कुठल्याही पौर्णिमेला या वस्तू तुम्ही कुणालाही देऊ नका, कारण आपल्याला घरातून त्या दिवशी लक्ष्मी निघून जाते. घरात पैसा टिकत नाही, घरामध्ये जे सकारात्मक असता ऊर्जा असते ती निघून जाते. त्यामुळं शक्यतो तुम्ही ह्या वस्तू पौर्णिमा दिवशी तरीही कुणाला देऊ नका. तर कसं आहे, आपला मुलगा बोलत असतो की आपण कसं आपल्या मुलांना बोलत असतो की तू खूप वाईट आहे, मी खूप वाईट आहे, तू असाच आहे तसाच आहे. तर ह्या दिवशी असं आपण नकारात्मक बोलू नका, कारण कसं आहे, आपली वास्तू असते ना, ते आपल्याला तथास्तू म्हणत असते. असं म्हणतात की आपल्या जिभेवर 30 सेकंद सरस्वती बसलेली असते आणि ती 30 सेकंद 24 तासात कधी येतात हे आपल्याला काय माहीत. त्यामुळे आपण आपल्या जिभेवर चांगलीच वाणी ठेवा आणि चांगलंच बोलत जा. त्यामुळं तुम्ही जे बोलणार ते 30 सेकंदात काय माहीत, तुम्ही एखादा शब्द जर म्हणलात की बाळा तू चालून पुढे देशाच्या पंतप्रधानसुद्धा होऊ शकतं, तर कसं आहे ते पण हे होऊ शकतं. कारण कसं पॉझिटिव्ह विचार करा. ह्या दिवशी तुम्हाला काय पाहिजे ते आपण दिवसभर बोला. त्यामुळे कसं आपले जी पॉझिटिव्हिटी राहील आणि आपल्याला जे पाहिजे ते सकारात्मक बोलल्यामुळं ह्या दिवशी तुम्हाला ते गोष्ट नक्कीच मिळून जाईल. त्यामुळे बी पॉझिटिव्ह, कारण सगळंच नीट होईल. तर या दिवशी मांस मटण खाऊ नका, काळे कपडे पण या दिवशी घालू नका, कारण धुळवटी दिवशी काळा रंग हा अशुभ मानला जातो. तर ह्या दिवशी आपण पिवळा आणि लाल रंगाचा तुम्ही कुठलेही कपडे वापरले तरी चालेल. तर कसं आहे, प्रत्येकालाच वाटतं की आपल्या जीवनात पैसा, सुख, संपत्ती हवी. तर काय त्या दिवशी काय उपाय करायचा, तर होळीच्या दिवशी अख्खे 11 तांदूळ घ्यायचे आणि ते होलिका मातेच्या अग्नीत अर्पण करायचे आणि ओम होलिकाय नमः असं म्हणून तिला आपली इच्छा बोलायची आणि ही माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू असं तुम्ही होलिका मातेला सांगायचे. तर होलिका माता ही तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेल. कारण कसं आहे, आपण दिवसभर बी पॉझिटिव्ह, तुम्हाला तर म्हणले ना, तुम्ही दिवसभर बी पॉझिटिव्ह राहा. तर पॉझिटिव्ह राहिल्यामुळं कसं आपला मेंदू पण ती आपली गोष्ट फिट्ट करते आणि ती गोष्ट नक्कीच होते. त्यामुळं बी पॉझिटिव्ह, हसा, हसू द्या, आपल्या चेहऱ्यावर राग ठेवू नका आणि स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा. कारण स्वामी महाराजांचं ब्रीद वाक्यच आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळं स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा, स्वामी महाराज सगळेच तुमचे म्हणजे सगळंच तुमचं चांगलं करतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.